आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनेतील आरक्षणाबाबतचे नियम राज्य शासनाने बदललेत. याविरोधात दाखल विविध याचिका फेटाळून लावत सुप्रीम कोर्टानं 12 वर्षापूर्वीच 25 सप्टेंबर 2015 रोजी शासनाच्या नियमात हस्तक्षेपास नकार दिला होता. हस्तक्षेप केल्यास निवडणुका आणखी लांबतील असं कारण त्यावेळी सुप्रीम कोर्टानं दिलं होतं. पण आज 7 ऑक्टोबर 2015 रोजी सुप्रीम कोर्टानं आपला हाच आदेश फिरवत आता 1996च्या नियमानुसारच आरक्षण लागू राहील असा आदेश दिला. त्यामुळे आता निवडणूक आयोगानं नुकत्याच जाहीर केलेल्या आरक्षणामध्ये पुन्हा नव्यानं बदल होणार नाहीये. 25 सप्टेंबर रोजी झालेल्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टानं निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेपास नकार दिला होता. प्रभाग रचनेसाठी SC, ST आणि OBCसाठी कालानुक्रमे आरक्षण दिलं जातं, तर OBCंना लॉट्स ड्रॉ काढून आरक्षणही दिलं जातं. याबाबत राज्यघटनेतील कलम 243 डी नुसार चक्रानुक्रमानं अर्थात आळीपाळीनं प्रभाग आरक्षित व्हावेत अशी तरतूद आहे. यामध्ये SC STचं आरक्षित प्रभाग पहिल्या निवडणुकीत निश्चित होतात, त्यानंतर पुढच्या निवडणुकीत पुढचे प्रभाग निश्चित होतात. अशा प्रकारे संपूर्ण प्रभाग पूर्ण होईपर्यंत हे आरक्षण चक्राकार पद्धतीने फिरवलं जात असतं. त्याचप्रमाणे ST प्रवर्गाचंही आरक्षण फिरवलं जातं, तसंच OBCचं देखील चक्राकार पद्धतीने फिरवलं जातं.